तर उजनी धरणातून भीमा नदीमध्ये 40,000 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. पंढरपूरमध्ये चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आषाढीच्या तोंडावर पाणी पातळीत वाढ झाली आहे. आज संध्याकाळपर्यंत पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. नदीकाठी रेस्क्यू टीम्स तैनात करण्यात आलेल्या आहे.
नको नको, आता डायरेक्ट घे.
चंद्रभागा नदीकाठावरून या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने सुरुवात केल्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते आणि त्यामुळे आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जवळपास 35,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग आज करण्यात आलेला आहे आणि वीर धरणातून 15,000 क्युसेक्स असा जवळपास भीमेच्या पात्रामध्ये जवळपास 50,000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आले. त्यामुळे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. आता आपण बघतो की चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये जवळपास 25,000 क्युसेक्स इतक्या प्रवाहाने पंढरपूरची चंद्रभागा वाहते. सर्व चंद्रभागेच्या पात्रातील सर्व जे काही मंदिर आहेत ते मंदिर देखील आता पाण्याखाली गेलेले आहेत. घाटाला पाणी लागलेलं आहे आणि आषाढी यात्रेच्या निमित्ताने पूर नियंत्रण करण्यासाठी प्रशासन खरं तर गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न करतंय. मात्र धरणात येणाऱ्या पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याने आता चंद्रभागेच्या पात्रात देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपण बघतो की चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आहे. चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते आहे आणि येणाऱ्या भाविकांच्या स्नानाची देखील आता या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. कॅमेरामन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Pandharpur.